आदिमाये कृपा करी मजवरी छाया दरी, शारदे तू वर दे, शारदे तू वर दे, रंगभूमीवरी रंग भरी. आदिमाये कृपा करी मजवरी छाया दरी. पाजी दुधाची ही धार नको विसरू त्या आईला, पाजी दुधाची ही धार नको विसरू त्या आईला. तुम्ही कमी नका समजू शक्तिमान या बाईला, तुम्ही कमी नका समजू शक्तिमान या बाईला. पतिव्रता सावित्री या माडवी ओ झाली, तीन प्राणपतीचे परत घेऊन आली. सारा प्रकार घडला या रानवनाच्या ठाईला, सारा प्रकार घडला या रानवनाच्या ठाईला. सर्वाधी गणेशा स्मरू, प्रणवरूपी विघ्न हरू, झाला कार्यारंभ हा सुरू, भक्तिभावाने वंदन करू, सर्वाधी गणेशा स्मरू. मूळारंभी सर्वाधी तू ईश्वरा सर्वेश्वरा, पूजन तुझे भक्त भजे, गौरी हरा मोरेश्वरा. जल नऊ ते आकाश, चंद्र तारे प्रकाश, भरून उरला तू चराचरू, सर्वाधी गणेशा स्मरू.
तर नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत मोहिते स्वागत कर स्वागत करतो आपल्या Royalkarti यूट्यूब चॅनलमध्ये. आज माझ्यासमोर नामवंत गाजलेले शाही रेडिओ स्टार Kokan शाहीर भूषण पुरस्कार कविवर्य शाहीर अंकुशजी गुरव यांची माझ्या यूट्यूब चॅनलवर मुलाखत घेणार आहेत. तर सर, तुमचं सर्वात प्रथम अ, स्वागत करतो आपल्या Royalkarti यूट्यूब चॅनलमध्ये आणि तुम्ही तुमचा थोडा वेळ दिला आपल्या चॅनलसाठी, तर मी थोडी अ, तुमचा धन्यवाद करतो. तर आपण डायरेक्ट आता मुलाखतीला सुरुवात करूया. सर, तुम्हाला गायन कलेची आवड तुम्हाला कशी व कधी अ, निर्माण झाली?
गायनकलेची आवड म्हणजे मी मुंबईत असल्याकारणानं मी एका शाहीर पार्टीमध्ये कोरसला होतो, शाहीर खामकर म्हणून मंडळी. त्यानंतर त्या घोडपदेवाला माझं शाळेत शिक्षण झालं. त्या ठिकाणी ते शाहीर खामकर या मंडळींची मला फार आवड होती. आणि त्यानंतर मी आजोबांनी राजीनामा दिल्यानंतर मी गावी आलो आणि हे जाकडीचा प्रकार आणि नमनाचा प्रकार पाहिल्यानंतर मला हे जाकडी आणि नमनाची आवड तिथपासनं मला लागली.
तसंच
अरे पहिलं तुम्ही
तसंच ही कला म्हणजे जाकडे आणि नमन पूर्वीपासून होती की तुम्ही सुरुवात केली?
नाही, हे पूर्वीपासून चालवलेलं आहे. आम्ही फक्त नंतर मुंबईवरनं आल्यानंतर आम्ही यामध्ये थोडी लोककला, रंगबाजी आणि गाण्यावरती नवीन चाली असे हे करून ह्याला नवीन स्वरूप आणलं.
ओके. जी आताची तरुण मुले आहेत त्यांना Shaktitura आणि नमन काहीच माहीत नाही. तुरा म्हणजे काय आणि नमन म्हणजे काय याची थोडक्यात माहिती सांगा.
आता यात माहिती म्हणजे मोठमोठे शाहीर होऊन गेले, त्यांनी दिलेले आहेच, परंतु थोडक्यात सांगतो. शिव म्हणजे तुरा आणि पार्वती ही शक्ती, असा यांचा मेळ. आणि पार्वतीने शिवाला प्रश्न विचारायचे आणि शिवाने ते उत्तर द्यायची, अशी शक्ती तुऱ्याची गंमत आहे आणि तीच पुढे चालू राहिलेली आहे.
म्हणजे त्याला Shaktitura असं म्हणतात असं म्हणतात.
हां, त्याला आहे Shaktitura म्हणतात.
सर, तुमच्या गाण्यामध्ये गुरुभाई सुर्वे असे नाव घेता, त्यांचे विशेष विशेष कार्य कार्य काय आणि ते तुम्हाला मानस मुलगा म्हणून मानतात ते कसे काय?
माणूस म्हणजे ते माझे गुरु आहेत आणि होते, ते आता स्वर्गवासी झालेले आहेत. परंतु त्यांनी मला आपला चेला केल्यानंतर अनेक ठिकाणी मला संधी त्यांनी दिली.
दिले सहकार्य केलं.
हां, त्यांच्यामुळं आकाशवाणीवरती मी जाऊ शकलो. मध्य प्रदेश इंदूरमध्ये माझे कार्यक्रम झाले. कोल्हापूर, सांगली, बेळगाव आणि अख्खे मुंबईचे थिएटर असे सगळे कार्यक्रम आम्ही केलेले आहेत आणि त्यांचं मार्गदर्शन होतं.
नाच संपला की लगेच नमन चालू होते, तेव्हा तुम्ही कार्यक्रम कसा काय सांभाळता आणि तुमचा वेळ कसा काय देता?
थोडक्यात म्हणजे कसं, नाच झाला की नमनाच्या रेषेला सुरुवात व्हायची आणि नमनाच्या कार्यक्रमाला नंतर सुरुवात व्हायची. त्याच्यामुळे तो मेळ बसायचा आमचा. तशी मुलं पण होती आमच्याकडं आणि तो कार्यक्रम आम्ही दोन्ही कार्यक्रम व्यवस्थित चालू ठेवले होते.
जेव्हा तुम्ही रेडिओ रेडिओ स्टार झाला तेव्हा तुम्हाला काय वाटलं आणि Kokan भूषण Kokan भूषण शाहीर पुरस्कार भेटला तेव्हा काय वाटलं?
रेडिओ स्टार झालो त्यावेळी फार आनंदच झाला. त्याहीनंतर मला अनेक पुरस्कार भेटले. पुरस्कार म्हणजे Kokan शाहीर पुरस्कार हा भेटलाच, परंतु नमन लोककला संस्था कार्यक्षेत्र भारत यांच्यातर्फे मोठा पुरस्कार भेटला. राजापूर लांजा तालुका नागरिक संघ मुंबई यांचा एक पुरस्कार भेटला. असे अनेक बारा तेरा पुरस्कार मला मिळालेले आहेत आणि त्याचा मला फार आनंद होतो आहे.
मग त्याच्यामध्ये तुमचा शाहीर भूषण पुरस्कार हा मोठा सगळ्यात.
हा मोठा.
हो.
अ, सर, ज्यावेळी तुम्ही डबल बारी करता, अर्थात अ, घाणेकर बुवा, मानकर बुवा, चांद खान, तेव्हा त्यांचा तुमचा त्यांचा अनुभव कसा होता तुमच्या डबल बारीचा?
हे माझे प्रतिस्पर्धी शाहीर होते तुरेवाले. खरोखरच हे नामांकित शाहीर होते. मानकर बुवांबरोबर घाणेकर यांच्यावर बाऱ्या करताना फार मजा यायची. चांदखान तर आमच्या संगमेश्वर तालुक्याचेच होते. आमचं रेकॉर्ड होतं की गणपती सणामध्ये आम्ही बऱ्याच बाऱ्या मारायचो. तसेच घाणेकर बुवा, मानकर बुवा, मानकर बुवा होऊन गेले, त्यांचा आवाजही सुंदर होता. ते आता आमच्यात नाहीत. त्यांना एक त्यांचे स्मृतीचं अभिवाद अभिवादन करतो आणि पुढला प्रश्न तुम्ही घ्या.
अ, तुम्ही नाच करता आणि नमन पण करता, त्याच्यामध्ये जास्त आनंद कशामध्ये मिळतो, नाच की नमन?
या दोन्हीमध्ये आनंद मिळतो. या दोन्ही कलेमध्ये नाच गाणीच असतात. फक्त नमनामध्ये गणगवळण आणि मी स्वतः काम करायचो त्यावेळी, विनोदी काम वगैरे, हवालदारचं वगैरे असे कामं करायचो. त्याच्यामुळे दोन्ही क्षेत्रामध्ये मजा यायची.
हो. आणि ज्यावेळी गावात डबलबारी करतात आणि मुंबईला हॉलला डबलबारी करतात त्याच्यामध्ये तुम्हाला काय फरक वाटतो?
नाही, गावचं ओपन असतं आणि ते बंदिस्त थिएटर असतं, त्याच्यामुळं तिथं जी मजा येते बंदिस्तमध्ये ती ओपनला येत नाही मजा.
हां. हो.
अ, तुमच्या आठवणीमधील अ, सर्वात म्हणजे तुम्हाला आवडलेली बारी प्रतिस्पर्धीसोबत?
तशा बाऱ्या भरपूरच झाल्यात माझ्या घाणेकरबरोबर, पण प्रतिस्पर्धी शाहीर म्हणून घाणेकर, मानकर यांच्यावर बाऱ्या अजूनही माझ्या मनाला भावतात. त्या बऱ्याच बाऱ्या झाल्या तशा.
हो, हो, हो.
अ, ही कला तुम्ही वयाच्या कोणत्या वर्षी सुरुवात केली?
मी साधारण वयाच्या सतरा सोळा सतरा वर्षापासून सुरुवात झाली. मी पंधरा वर्षापासून दार हे त्या टायमाला प पहिली बारी मी केली ते बोरुळचे आमचे सोनू खांदारे सुवारे यांच्यावरच सुरुवात केली.
सुवारी.
त्या आज काय मी बाऱ्याच करीत आहोत.
हं.
तुमचा पहिला कार्यक्रम कुठे केला व कधी केला?
पहिला कार्यक्रम हाच प्रभानवली या ठिकाणी वाघजाईच्या देवळा देवळामध्ये झाला. सोनू खांदर सुवारे आणि माझा, हे इथपासून माझी सुरुवात झाली.
तुम्हाला डबल बारी करताना कोणत्या बुवाबरोबर मजा यायची? मानकर बुवा, चांदखान का घाणेकर बुवा?
मजा यायची या सगळ्या शायराबरोबरच, परंतु जास्तीत जास्त घाणेकर बुवांबरोबर बारी करताना जी धाकधूक असायची
हां,
तिला खरी मजा म्हणायचो आम्ही, कारण एकमेकाच्या चाली आम्ही हां घाणेकर बुवा हां तिथल्या तिथे तोडायचो आम्ही, त्याच्यामुळं ती मजा वेगळीच होती.
घाणेकर बुवा. हां, घाणेकर बुवा ना. हो, वेगळीच होती. ओके. पहिल्या गाण्यांमध्ये आणि आताच्या गाण्यामध्ये काय फरक वाटतो?
पहिली गाणी म्हणजे गणगवळण झाल्यानंतर लावणी म्हणजे महाभारत, रामायण, निराकार, आत्मज्ञान अशी त्या मोठी मोठी गाणी असायची.
हां. हो.
म्हणजे एक गा सुरुवात झाली ते अर्धा पाऊण तास एका लावणीसाठी जायचा. आणि आ त्यानंतरही शॉर्टकटमध्ये आता नवीन मुलं नवीन पिक्चर जातात, चालीवरती दोन तीन कडव्याची गाणी रचतात आणि कलियुगाप्रमाणे ते वाहते याच्याबरोबर कला ती.
वाहते. आणि आताच्या ह्याच्यामध्ये साहित्य पण पियानो, बँजो सर्व म्युझिकमध्ये आता गाणी सर्व होतात.
हां हां आता ते लागतंच, लोकांची जी मागणीच आहे तशी, हां त्याच्यामुळं करावंच लागतं.
तसे हो, करावं लागतं. ओके. ही कला करताना तुमच्या जीवनात कधी अडीअडचणी आल्या का? आणि आल्या असतील त्यावर तुम्ही कशी मात केली?
अडीअडचण अडचणी बऱ्याच झाल्या, त्यावर मात केल्या मी आणि त्या सही सलामत सुटून आजपर्यंत हे बहात्तर वर्ष झाली मला आता यावरती मात करून मी अजूनही मुंबईच्या रंगमंचावरती कार्यक्रम करतो, हे माझं मी भाग्य समजतो.
त्या ज्यावेळी तुमची चांदखान आणि तुमची पहिली बारी झाली, एकदम अटीतटीची बारी झाली त्याच्यामध्ये, तो अनुभव कसा होता?
हं.
कारण त्याच्यावरती तुमच्या बाऱ्या प्रत्येक बरोबर चांदखान बरोबर व्हायच्या.
हं. आमची प्रथम बारी चांदखान आणि माझी भांबेड सार्वजनिक गणपतीला झालेली होती आणि त्यावेळी ती आत अतिअत्याचा अगदी सामना होत होतो आणि ते लोकं पण भरपूर आलेले होते, गाड्या भरपूर लागलेल्या होत्या त्या टायमाला वीस वर्षापूर्वी. ती बारी अशी रंगली की लोकांच्या मनामध्ये घर करून राहिली ती बारी आणि तिथपासून आमची जोड फेमस झाली.
नाही, ती प्रबनवलीची बारी झाल्यानंतर लगेच तुम्हाला दुसरी सुपारी लगेच त्यांच्या चांदखान बरोबर पालवात दिली होती.
हं.
कोणाच्या आता मला नामे का गाड्या माहीत नाही, त्याच ह्याच्यावरून.
हं.
तेव्हा काय वाटलं तेव्हा? कारण त्यांना काय वाटलं होतं की हीच गाणी परत अंकुश बुवा म्हणतील.
हां. नाही, ते माझं एक अ, खासियत होती त्यामध्ये की मी तुरव्याला गणगवळण त्या टायमाला दिलेली परत कधी म्हणत नव्हतो मी. चाली बदलूनच मी द्यायचो.
बदलून म्हणतो हो.
त्याच्यामुळे त्यांचा गोंधळ उडायचा. पूर्ण गाणी दोन्ही बारीला नवीन असायची माझी.
हो. तसेच Ankushgurav ते रेडिओ स्टार कविवर्य शाहीर Ankushgurav, अनुभव कसा होता? पहिले तुम्ही Ankushgurav होता, नंतर रेडिओ स्टार झाला, त्याच्यानंतर कवी पण झाला, तो अनुभव काय होता तुमचा?
हं. प्रथम कवी होतो मी. नंतर मी हळूहळू ते अडचणी यायला लागल्या, त्याचे कवी अ, करायचे सोडून दिलं. पण जेव्हा रेडिओ स्टार झालो तर आनंद फार मोठा होता. त्यानंतर बऱ्याच ह्या रेडिओ स्टारमुळे काय व्हायचं, संध्याकाळी साडेपाचला लोकं आकाशवाणी केंद्रावरती कार्यक्रम चालू व्हायच्या अगोदरच रेडिओ आणून बसायचे आणि तो कार्यक्रम गोडीने ऐकायचे लोकं.
बसायचे आहे.
आणि त्याचा फायदा मला पण झाला बराच त्या गा आकाशवाणी केंद्रामुळे आणि त्या त्यावेळी मी फेमस त्या जास्त झालो.
आणि जे आताचे जे शाहीर आहेत जे डबल मिनिंग करतात, कारण का आम्ही तुमची गाणी पाहतो यूट्यूबद्वारे, पण तुमची जी गवळण वगैरे असतात ते एकदम पद्धतशीर, कोणत्या त्यामध्ये फालतूपणा म्हणजे असं काही नसतं. पण आता जे शाहीर जे डबल मिनिंग करतात त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
काय आताचा प्रवाहाप्रमाणे त्यांना जावं लागतं. रंगबाजी करावं लागते, कारण पब्लिक पण असं मागणी असते पब्लिकांची की घासून जाऊन दे, हां, बुवा सोलटवा, हे पब्लिकमधून आल्यामुळं शाहीर ते करायला लागलेत आणि त्याच्यामुळे काय त्यांना बाऱ्या पण भरपूर मिळतात.
हम्म. <laughs> ते करावं लागतं तसं.
जसं दिवस ब हे होतं तसंच त्या चालू आहेत. लोकांच्या प्रवाहाप्रमाणे ते वागायला लागतं आता. पण मी काय मुखात घेतलेलं नाही अशी गवळण डबल मिनिंग वगैरे काय.
आणि ते
मी आपल्या साध्या पद्धतीने आपले माझ्या बाऱ्या करीत राहिलो.
आपल्या आप आपल्या मार्गाने जायचं पूर्ण. मग ज्यावेळेला तुम्ही कवी झालात ना, मग त्यावेळेला तुमचे शिष्य पण भरपूर झाले त्यावेळेस.
नाही, मी शिक्षा कमी करून घेतले. मी स्वतः मान्य करतो.
नाही, पण नेमके नेमके झाले ना आपले, नेमकेच झाले शिष्य.
नेमकेच झाले माझे दहा एक शिक्षा असतील, पण सगळे चांगले आहेत.
हां, झाले.
एका माझ्या ओणीतले झेड आर कंपनी आणि सोमन, संदीप सोमन, एक हैदर अली, असे नामांकित शाहिरात आहेत माझ्याकडं. ते माझे शिक्षक पुढे चालू ठेवतील. आणि त्या सोमन आणि झेड आर कंपनी चांगली आहे माझी शाही शिक्षकमंडळी.
पण ते तुम्ही कवी झाल्यानंतर पहिले शिष्य कोण झाला जाकडीमध्ये?
हां.
पूर्वेकरी की
नाही नाही, प्रिय पहिले माझे झाले ते मोहिते कंपनी झाली.
हं.
हा, तेच तेच दुसऱ्या होतं की तुम्ही एक म्हणून राहिला की पहिले तुम्ही तुमचे शिष्य कोण झाले?
हं. हं. हां, इथले शाहीर झा शिक्षक मंडळी मोहितेवाडी म्हणून इथलं मग नाच मंडळच आणि त्यांनी पण नाच भरपूर केले आणि त्याचा गौरव मला अजूनही आहे.
ज्यावेळी तुमचा नाच नव्हता, म्हणजे तुमचा बंदच केला होता नाच, म्हणजे तुमच्या मुलंच नव्हती, त्यावेळी माझ्या मोहितेवाडीत तुम्ही येऊन गायन करायचे, म्हणजे आपला नाच होता म्हणून.
हं. हं.
एक वर्ष तुम्ही गायन भरपूर केलं त्यांच्याबरोबर त्यावेळी.
हं, हं.
मग त्यावेळेला तुम्हाला किती मजा आली त्यांच्याबरोबर, तुमच्या शिष्यांबरोबर क- गाताना, कुठे डबलबारी करताना, तेव्हा कशी काय तुम्हाला मजा जास्त आली?
नाही. मजा म्हणजे कशी?
आता तुमचे शिष्य तर होतेच, पण तुमच्या घरचं पण ते होते.
हं. कसं आमचं जाणं-येणं तसं आणि राहणीमान आमचं गंगाराम गावकर, आप्पा, जयराम वगैरे हे सगळे मंडळी आम्ही एकत्र ठिकाणी बस बसून रेषेल वगैरे घेताना मजा यायची आणि त्यांनी परंपरा.
त्यातले आपले एक हे आहेत, त्यातले आपले एक कैलासवासी बापू बेंद्रे पण आहेत, बेंद्रे त्याच्यामध्ये.
हां, बापू बेंद्रे आहेत. बरेच इथले लोकं मला त्यांनी साथ दिली.
हो,
त्यांची आता आठवण येते. ब बहुतेक जण ते स्वर्गवासी झालेले आहेत. तरीसुद्धा आठवण येते त्यांची. पाठिंबा भरपूर दिला यांनी.
अ, तर सर, तुम्ही वयाच्या सतराव्या वर्षापासून ते आता तुमचं वय बहात्तर म्हणजे वय आहे, त्यामुळे तुम्ही खूप सारे कार्यक्रम केले असतील.
हं. हं.
अ, पण त्या कार्य म्हणजे अ, जाफरी नृत्य असून दे किंवा नमन असून दे, त्यामध्ये अशा काही गमती जमती झाल्या असतील तर त्या थोडाफार आम्हाला सांगितलं तर जरा बरं होईल.
हं. हं. गमती-जमती झाल्या आहेत, पण ते सांगण्यासारख्या नाही. <chuckles> भरपूर गमती-जमती झालेल्या आहेत. नमनात तर भरपूर झालेले आहेत. हां. कलाकार चांगले होते आमच्याकडं. आणि मला एक कवी भेटले सुरेश ऐनारकर.
तरकेगावचे.
त्यांना त्यांची कवित्व फार म चांगलं होतं आणि ते मला अगदी फीड बसत होतं म्हणताना गाणे वगैरे आणि अजूनही ती गाणी मला फार आवडतात सुरेश ऐनारकरांची.
पण त्यांची गाणी ध्रुवपद पण किती अवघड असतं ते, समोरच्याला लिहून घ्यायचं ते पण समजत नाही, बाहेर पडतं एवढी त्यांचं क ध्रुवपद हे असतं, ते अवघड असतं पूर्ण लास्टपर्यंत.
हां, हां. हे मग भारी होते गाणं. हं. हं.
ये पुढे.
अ, तर सर, एक शेवटचा प्रश्न, अ, तर तुम्ही तुमच्या एक आवाजात सगळे आम्हा सर्वांना एक तुमचं एक आवडीचं एक गाणं जाफरी नृत्याचं एक बोलून दाखवा.
तुमचा जो चाहता वर्ग आहे त्याच्यासाठी तुम्ही दोन ओळी गाणी म्हणून ओळी म्हणून दाखवा.
हां, गाऊन.
मी आपल्या पुढं एक कडवं गवळणीचं म्हणून दाखवतो. लावतो चाड्या करतो लबाड्या पोर तुझा हा काळा, लावतो चाड्या करतो लबाड्या पोर तुझा हा काळा, करतो दौरा दुधा सहावरा अंगात बहु चाळा, यशोदे नंदलाला समजावना तू याला, यशोदे नंदलाला समजावना तू याला. लावतो चाड्या करतो लबाड्या, पोर तुझा हा काळा, करतो दौरा दुधास औरा, अंगात बहु चाळा, यशवदे नंदलाला समजावना तू याला.
हा, स्टार्ट.
आदिमाये कृपा करी, मजवरी छाया दरी. शारदे तू वर दे, शारदे तू वर दे, रंगभूमीवरी रंग भरी. आदिमाये कृपा करी, मजवरी छाया दरी. जळी स्थळी काष्टी पाषाणी, भरून राहिली कणोकणा. तुझ्या नावा करतो मी धावा, उभी राहशी क्षणोक्षणा. योगेश्वरी वागेश्वरी, योगेश्वरी वागेश्वरी, त्रिशूळ परशु तुझ्या करी. आदिमाये कृपा करी, मजवरी छाया धरी. सर्वादि गणेशा स्मरू, प्रणवरूपी विघ्न हरू. झाला कार्यारंभ हा सुरू, भक्तिभावाने वंदन करू. सर्वाधि गणेशा स्मरू, मूळारंभी सर्वाधि तू ईश्वरा सर्वेश्वरा, पूजन तुझे भक्त भजे, गौरी हरा मोरेश्वरा. जल नऊ ते आकाश, चंद्र तारे प्रकाश, भरून उरला तू चराचरू. सर्वादि गणेशा स्मरू, प्रणरूपी विघ्नहरू. झाला कार्यारंभ हा सुरू, भक्तिभावाने वंदन करू.
पाजी दुधाची ही धार नको विसरू त्या आईला, पाजी दुधाची ही धार नको विसरू त्या आईला. तुम्ही कमी नका समजू शक्तिमान या बाईला, तुम्ही कमी नका समजू शक्तिमान या बाईला. पतिव्रता सावित्री या माडवी ओ झाली, तीन प्राणपतीचे परत घेऊन आली. सारा प्रकार घडला या रानवनाच्या ठाईला, सारा प्रकार घडला या रानवनाच्या ठाईला. तुम्ही कमी नका समजू शक्तिमान या बाईला, तुम्ही कमी नका समजू शक्तिमान या बाईला.
तसेच तुम्ही वेळात वेळ काढून आमच्या या मुलासाठी आम्हाला आपला पूर्ण असा वेळ दिला असा त्याबद्दल तुमचे आभार मानतो आणि मुलाखत इथे संपवतो.
तुमचे चॅनलचे मी आभार मानतो आणि इथं सगळ्यांचे समोर पाहताय मला, तुमचे सर्वांचे मी आभारी आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
नाही येत.
या.
ते ते Yes, yes, yes.
चालेल चालेल. सावकाश सावकाश.
Finish.